तुम्ही पाहताय माझा विठ्ठल माझी वारी. विठ्ठलाच्या कृपेमुळे निलंग्यातल्या हेलिकॉप्टर अपघातातून आपण वाचलो अशी भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. ते आज Pandharpur त बोलत होते. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते इथल्या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं.
आता नुकतंच केलेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्या सहकार्याने दिली त्याबद्दल आषाढी यात्रेमध्ये अनुदानामध्ये वाढ असेल, कोट्यवधी रुपयाचं कर्ज देण्याचं काम असेल, असे अनेक निर्णय भारत मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्या सहकार्याने दिली.
यावेळी कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर, जलसंपदा मंत्री बबनराव लोणीकर, सदाभाऊ खोत हे देखील उपस्थित होते.
त्या
माझा मध्यंतरी एक हेलिकॉप्टरचा अपघात झाला, त्यातनं सुखरूप वाचलो. वाचल्यानंतर मी खऱ्या अर्थानं असं म्हटलं होतं की विठ्ठलाचा आशीर्वाद मिळाला, अकरा कोटी वीस लाख महाराष्ट्रातल्या जनतेचा आशीर्वाद मिळाला. पण आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे एक गोष्ट मला सांगितली पाहिजे की आदल्या दिवशी रात्री मी एका गावामध्ये कीर्तनाला गेलो आणि कीर्तन झाल्यानंतर त्या ठिकाणी विठ्ठल रुक्माईची मूर्ती ही मला कीर्तनकारांनी भेट दिली आणि सांगितलं, साहेब तुमच्या घरी नेऊन ही मूर्ती ठेवा. मी काय अंधविश्वासी नाही, कुठल्याही अंधविश्वासात मी विश्वास ठेवत नाही, पण याला योगायोग म्हणा, आश्चर्य म्हणा की ईश्वराची कृपा म्हणा, एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाल्यानंतर त्या केबिन मधलं सगळं तुटलं, पण विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीला काहीच झालं नाही. ती मूर्ती जशीच्या तशी मी घेऊन गेलो, न त्या मूर्तीला काही झालं न मला काही झालं. आणि म्हणूनच त्यानंतर मी सांगितलं ही तर विठ्ठलाची कृपा आहे.